बाकी कोण आमदार वगैरे इथे आले का?
कोणी नाही आले, दादाच येतात आमच्याकडं.
कोण येत नाही, कोण बघायला फिरकायला पण येत नाही, विचारायला पण येत नाही.
हा हा, नाही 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 नाही, कोणी विचारित नाहीत आम्हाला.
मतदान केलं तुम्ही?
हो.
कोणाला केलं मतदान?
आता कमळाच्या फुलाला.
मतदान कमळाच्या फुलाला.
कोणाला केलं मतदान?
मतदान कमळाच्या फुलाला.
कमळाच्या फुलाला. हा, कमळाच्या फुलाला मतदान केलं.
मतदान कमळाच्या फुलाला. कमळच्या फुलाला केलं म्हणून तर ही परिस्थिती आली आम्हाला. रस्त्याला बसल, लाडक्या बहिणी रस्त्याला बसल्या.
लाडक्या बहिणी
Hitendra Thakur साहेबांना तातडीने फोन केला की अशी अशी परिस्थिती आहे. त्याने लगेच जीवदानी ट्रस्टमधून सांगितलंय, रुपये 200 500 लोक असू दे की 5000 लोक असू दे, रोजचा दोन्ही टाइम जेवणाची व्यवस्था त्यांची करा. हात जोडून विनंती करतो की म्हाडाची आपली इथे रूम आहेत, जवळजवळ 4-5 हजार रूम खाली असतील, तिथे ते भरलं नाही. जर आपल्याला मुंबईसारख्या धर्तीवर जर इथे यांना जर कुठेतरी पुनर्वसन करता आलं तर बघा.
Transit camp.
Transit camp त्या पद्धतीने जसं मुंबईला चालतो त्या पद्धतीने तुम्ही इथे याच्यामध्ये सिस्टममध्ये ते
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे नालासोपारा पूर्वेतील Vijay Lakshmi Nagar या ठिकाणी. आपण जर पाहिलं तर गेल्या अनेक वर्षापासून या 41 इमारतींचा विषय आपल्या चॅनलवरती आपण दाखवतोय. अखेरीस भारतीय जनता पार्टीचे 3 उमेदवार जे आहेत ते या ठिकाणी विजय झालेले आहेत. महायुतीचे 3 उमेदवार या ठिकाणी विजय झालेले आहेत. वसईतून स्नेहा दुबे तर नालासोपारातून राजन नाईक, बोईसरमधून विलास तरे यांचा विजय झालेला आहे. आणि लगेचच या ठिकाणच्या ज्या 7 इमारती आहेत त्यांच्यावरती तोडक कारवाई झालेली आहे. असं असताना या ठिकाणी आता या लोकांना जेवणा खावण्याची जी काही सोय आहे ती बहुजन विकास आघाडी करताना आपल्याला दिसते. या ठिकाणावरून आपण आता आपल्या सोबत आहेत बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक, माजी महापौर Rupesh Jadhav. जाणून घेऊया बहुजन विकास आघाडीची यापुढे भूमिका काय असणार आहे. कारण आपण जर पाहिलं तर आज शेकडो लोक जे आहेत ते बेघर झालेले आहेत. आता यांच्या पुनर्वसनाचं काय, Vasai Virar शहर महानगरपालिका यांचं पुनर्वसन करेल का, हा प्रश्नचिन्ह निर्माण आहे. जाणून घेऊया आपल्यासोबत यावेळेला बहुजन विकास आघाडीचे माजी महापौर Rupesh Jadhav जी आहेत. रुपेश भाऊ, आता 7 इमारतींवरती तोडक कारवाई झालेली आहे. पहिल्या दिवसापासून तुम्ही लोकांना जे अन्नदान करताय, लोकांना जेवणाची सोय केलेली आहे, पुढे काय भूमिका असणार आहे तुमची?
हे बघा, आपल्याला पहिला एकच आहे की आपल्याला पहिला माणुसकीचा धर्म जो आहे तो आपल्याला पाळणं गरजेचं आहे. तुम्हाला माहित आहे जिथेही कुठे कोविड असू दे की विद्यार्थ्यांची फी संदर्भात असू दे, तिथे आम्ही नेहमीच पोचतो जिथे अन्याय असेल हे असेल ते. आता आपल्याला माहित आहे की सिडकोच्या काळामध्ये बनलेले होते आणि त्यावेळी जर सिडकोनी जर याच्यावर लक्ष दिलं असतं तर कदाचित ही परिस्थिती आली नसती. त्यावेळी आम्ही तर नगरसेवक नव्हतो. तिथे जे याच्यामध्ये ज्याने जागा विकल्या, ज्याने बांधून गेल्या, गव्हर्नमेंटला लोकांना ज्याच्यावर त्याच्यावर जे कायदेशीर कारवाई करायची असेल ते करा.
आणि ते केलीच पाहिजे. त्याच्यात मी कोणी समर्थन करणारे नाही मिळत इथे. त्यावेळी आमदार पण वेगवेगळ्या पक्षाचे होते, नगरसेवक पण इकडचे 15 वर्ष कोण आहे तुम्हाला माहित आहेत. परंतु जर आपण बघितले तर काही लोक कमेंट्स फक्त टाकण्यामध्ये असतात वाईट वाईट, पण जे असलमध्ये ज्यांनी बनवलं, ज्यांनी केलं, कोणी काय केलं, तर एवढं लोकांची प्रतिक्रिया घ्या ना, कारण त्याच्यावर गुन्हे दाखल, आम्हाला त्याचा फरक नाही. पण माझा एकच आहे का जिथे जिथे ही गरीब लोक असतील, जिथे पण काय तुम्ही नेहमी बघितलेलं आहे मला, तर जिथे जिथे काय असेल तिथे मी मदत करणार आहे. मी लोकनेते Hitendra Thakur साहेबांना तातडीने फोन केला की अशी अशी परिस्थिती आहे, त्याने लगेच जीवदानी ट्रस्टमधून सांगितलंय, रुपेश 200 500 लोक असू दे की 5000 लोक असू दे, रोजचा दोन्ही टाइम जेवणाची व्यवस्था त्यांची करा. मी त्या पद्धतीने यांना 1 महिना लागू दे, 2 महिना लागू दे, मी करणार. मी सरकारला हात जोडून विनंती करतो की म्हाडाची आपली इथे रूम आहेत, जवळजवळ 4-5 हजार रूम खाली असतील तिथे, ते भरलं नाही. जर आपल्याला मुंबईसारख्या धर्तीवर जर इथे यांना जर कुठेतरी पुनर्वसन करता आलं तर बघा, ट्रान्झिट कॅम्प त्या पद्धतीने जसं मुंबईला चालतो त्या पद्धतीने तुम्ही इथे याच्यामध्ये सिस्टममध्ये ते बसवा, अशी माझी मागणी आहे.
ट्रान्झिट कॅम्प तशी तुमची मागणी आहे का आता बहुजन विकास आघाडी?
आणि जे कोण भाडेकरी आहेत ते भाडे करून आपण कुठेतरी हे करू, पण ज्याचे खरोखरच जे ओनर आहेत, ज्यांनी रूम आहे त्याचे कागदपत्र जर असतील तर अशा लोकांना तुम्ही आपल्याकडे हे आहेत असे सरकारने त्याच्यावर नक्कीच विनंती. आणि त्यासाठी सर्व पक्षाचे लोक आले तरी चालेल, मला काय नाही की यांना कुठेतरी पुनर्वसन यांचं व्हायला पाहिजे. कारण की किती दिवस आपण बघणार, आज आपण कितीतरी दिवस त्यांना आपण अन्न पाणी सर्व देतो, समजा आपण आणखी काहीतरी त्यांना वाटतो. आता तिथे ज्या भगिनी आहेत, महिला आहेत, 16, 15, 15, 20 वर्षाच्या मुली आहेत, त्या अक्षरशः रस्त्यावर टॉयलेट बिलेट करावं लागत आहे. मग काल आपण त्यासाठी त्यांना मोबाईल टॉयलेट्स वगैरे इथे फोन करून इथे व्यवस्था केलेली आहे. मी सर्वांना अपील करतो की जर ही बघा लोक एक आपल्यातले एक माणुसकी त्याच्यामध्ये बघा, कमेंट्स बिमेंट्स करण्याच्या पहिला इथे तुम्हाला जे काय मदत करताय ते करा, नंतर ज्याने ज्याने काय केलं असेल त्यांना तुम्हाला जे असेल ते गुन्हे दाखल करा, परंतु आता त्यांना मदतीचा हात द्यायचा आहे आणि ते हात द्यायला म्हणजे 2 महिने लागू ते 3 महिने लागू ते मी त्यांच्यासोबत राहणार.
किती लोकांचं जेवण येतं आता इथे?
आता जवळजवळ 250 ते 300 लोकांचं जेवण आणतो, रात्री थोडंसं जास्त लागतो कारण की लोक कामाला जातात, पण आता हे दोन्ही टाइम आपलं चालू आहे. आणि इकडचे जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते मदत करत असतात, आपले बहुजन विकास आघाडीचे पण कार्यकर्ते असतात आणि सातत्याने हे चालू आहे. आणि मी धन्यवाद देतो जीवदानी ट्रस्टला की त्यांनी आमच्या एक शब्दाला इथे भले आम्ही मदत करत असतो पण तिकडनं आम्हाला दोन्ही टाइम जेवणाची व्यवस्था करतात. मी <clears throat> त्यांना जीवदानी चरणी प्रार्थना करतो की अशीच सेवा त्यांच्या हातून होऊ दे, आम्ही नेहमी सेवा करतच राहणार.
आपल्यासोबत या 7 इमारती ज्या तोडलेल्या आहेत ते रहिवासी आहेत. ताई, काय नाव आहे तुमचं?
सुनीता.
किती वर्षापासून तुम्ही इथे राहत होता?
15 वर्षापासून.
15 वर्षापासून राहत होता.
हो.
मग ही जी तोडक कारवाई केली त्याची तुम्हाला पूर्व सूचना वगैरे काय दिली होती?
नाही ना, संध्याकाळी 7ला नोटीस लावलेली, सकाळी 7ला मशीन लावलेली.
नाही दिली. हा हा.
मग आता तुमची काय परिस्थिती आहे?
आम्हाला आता इच्छात हवा मी तणकटत राहायला गर्द्यामध्ये.
कोण कोण राहतो तुमच्यासोबत?
आम्ही खूप जण आहेत, 35-70 माणसं आहेत आम्ही.
70 माणसं.
हो.
मग तुम्ही आता इथेच तंबू टोकून राहिलात?
हो, इथंच राहणार आम्ही, कुठे जाणार नाही. फक्त आम्हाला घर द्यावं सरकारनं, एवढीच विनंती आहे आमची. रुपेश भाऊ जेवण देतात आम्हाला, 5 दिवस झाले त्याचं जेवण आहे आम्हाला, पाणी देतात, सगळी व्यवस्था त्यानेच केलेली आहे आमची. हो.
बाकी कोण येतात का इकडे? आमदार वगैरे आले का?
कोणीच नाही आलेले, कोणीच नाही आलेले.
कोणीच नाही. कोण आले का ताई इथे?
कोणी नाही आलं, कोणी नाही आलं.
कोणी नाही.
आमचे काय की तुम्हाला सांगतो, आज 6वा दिवस आहे, 6वा दिवस झालं. जेवण पण कोणी बी देते. आता दादा म्हणून दे आले जेवण, सगळं पाण्याची व्यवस्था, पियाच्या पाण्याची, संडास बाथरूमची व्यवस्था सगळे करायली. पण जेवण काय कामी होतं आमचं? आम्हाला तुम्ही घर द्या ना, घर द्या, घर द्या आम्हाला.
बरोबर आहे,
हे पाहिजे सावली बसायला. लहान लहान लेकरं आहेत तर कुठं टाकायचे आम्ही लेकरं?
बरोबर.
लेकरं इचू काट्याचे, साप चावला, कोणी चाकून मारलं तर त्याचा जबाबदार कोण? सरकार. सरकार येईन वाचवायला आम्हाला? चोर येतात त्रास ते बघायला येतात. हा, तुम्हाला येऊन सांगलं की बा 2 पोलीसवाले ठेवा, ते पण नाही होत तुमच्यानं. म्हणजे आम्ही असे रस्त्यावरलेच का? रस्त्यावरले नाही आम्ही. पैसा देऊन का चोर झालो का? पैसा देऊन चोर झालो नाही. आमच्याकडे काही द्यायचं कुरूप नाही म्हणजे आम्ही चोर झालो का? आम्ही चोर होत नाही. आम्ही इथून जात नाही. आम्हाला जागा दिल्याशी, आमची काय सोय केल्याशी आम्ही इथून जातच नाही.
तुम्ही किती वर्ष राहताय?
आम्हाला 15 वर्ष झाले इथंच आहे आम्ही. आता आमच्या स्वतःच्या रूमा होत्या, ते काय बोलले, जेव्हा तुम्ही पूर्ण पैसे आम्हाला देसाल तेव्हाच तुमच्या रूमा आम्ही तुम्हाला नावच्या करून देऊ.
बरोबर.
तर आम्ही थोड्या थोड्याने 5 ने किंवा 10 ने असे त्याला पैसे हा घर खरेदी केलेलं होतं.
म्हणजे मोल मजुरी करून तुम्ही घर खरेदी केलं.
मात्र आता बघा, आता मच्छरमंदी आमचे स्वतःचे असून आम्ही मच्छरमंदी आहे. ते हे किती याचं आहे. आज 17-18 वर्षाच्या मुली आमचे सर्व लेकरं बाळ सर्व इथं आहेत.
मग तुमची लेकर बाळं वगैरे सर्व तुमच्यासोबत?
आम्ही मच्छरमंदी बसलो तर लेकरं पण आमच्या बरोबर आहेत. त्याला जर कमी जास्त झालं तर आमची जिम्मेदारी कोण आहे? असं तुम्ही घ्यायला पाहिजे. आम्हाला राहायला घर द्यायला पाहिजे, लेकराची व्यवस्था करायला पाहिजे. आज दादा होते म्हणून त्यांनी रूम ते आम्हाला हे केलं, राहायला जेवायची सोय केली, बाथरूम स्वच्छ आणून दिली. आता असं किती दिवस चालायचं?
बरोबर.
आ?
काकी, काकी काय नाव आहे तुमचं?
माझं नाव सिंधुबाई अशोक नवघरे,
कुठच्या तुम्ही? मूळ कुठच्या?
नांदेड.
नांदेडच्या. म्हणजे मराठीच आहेत तुम्ही. मग काम वगैरे काय करता तुम्ही?
नाक्यावर जात होतो आम्ही.
नाक्यावर. म्हणजे मोलमजुरी करून जीवन जगायचं.
हो, हा, जीवन
मग ते मोलमजुरी करून तुम्ही हे घर खरेदी केलं.
हो, घर खरेदी केलं.
मग आज आता ही लेकरं बाळ,
आता हे मच्छर मध्ये आता ना आमचे लेकरं बाळ, या लेकरायला आम्हाला दूध पण करू दिलं नाही या लोकांना.
हा
हा, आम्हाला जेवण पण बनवू दिलं नाही. इकून आम्हाला इकडं इथं या सापाच्या खाईमध्ये यायना आम्हाला इथं हे केलं ना गटरच्या कडाला.
मग आता ही जेवणाची फक्त तुम्हाला सोय केली जाते.
दादा करतात आमचे जेवणाचे रुपये भाऊ.
रुपेश भाऊ करतात.
हो.
ते
बाकी कोण आमदार वगैरे इथे आले का?
कोणी नाही आले, दादाच येतात आमच्याकडं.
कोण येत नाही? कोण बघायला फिरकायला पण येत नाही, विचारायला पण येत नाही.
हा हा नाही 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 नाही, कोणी विचारित नाहीत आम्हाला.
मतदान केलं तुम्ही?
हो.
कोणाला केलं मतदान?
आता कमळाच्या
मतदान कमळाच्या फुलाला.
कमलच्या फुलाला केलं.
फुलाला हा.
कमलच्या फुलाला तुम्ही मतदान केलं.
मतदान केलं.
कमळच्या फुलाला केलं म्हणून तर ही परिस्थिती
परिस्थिती आली आमची.
आली आम्हाला. रस्त्याला बसेल लाडक्या बहिणी रस्त्याला बसल्या,
हा?
लाडक्या बहिणी रस्त्यावर बसल्या.
रस्त्याला बसल्या, काय करावं आता? त्या लाडक्या बहिणीला असं रडायचं होतं रस्त्याला बसून, काय करणार?
नाही, रडू नका, काय काळजी नका करू, देव दूर नाहीये, तुमचं पण होईल काय नाही.
देव दूर नाही, देव आमच्या जवळच आहे, मात्र काय करावं आता, असं झालं ना. हा, आता मच्छर मध्ये लाडक्या बहिणी बसतात, लाडक्या बहिणी द्यायच्या
आता तुम्हाला रडायचं काय नाही. साप जर चावला ना आम्ही मेलो तर कोणी येणार आहे बघायला?
कोणी येणार आहे? मग ते रडायचं नाही तर काय, मच्छर चावतात.
सरकार येणार आहे बघायला? मतदानाच्या पहिलं काय म्हणले की जेव्हा 22 तारीख होऊ द्या तेव्हा पडणार.
हा, पडणार.
मतदानाच्या पहिलंच पाडायचं ना.
पाडायचं ना आमते.
तुम्हाला भीती वाटली ना मतदान आम्हाला टाकीत नाही तर मग बिल्डिंग पाडायची नाही. म्हणजे तुम्ही जितले की मतदान हे का पाडून टाकलं आणि रस्त्यावर माणसं बसवली, असा थोडा न्याय आहे.
हा.
न्याय असा नाही.
आपण जर पाहिलं तर मतदान झालं, या लोकांचं असं म्हणणं आहे की यांनी कमलाला भरभरून मतदान केलं, अर्थात भाजपाला जर यांनी भरभरून मतदान केलं आणि कुठेतरी निवडणूक संपल्याच्या नंतरच 2 दिवसानंतर ज्यावेळेला निकाल आला त्याच्यानंतर यांना जमीनदोस्त केलं. परंतु ह्यांचं म्हणणं असं आहे की यांच्याकडे आता आमदार फिरकायला सुद्धा येत नाही. आता तर राजन नाईकांची सुरुवात सुरू झालेली आहे. असं असताना आता ही जी सगळी लोक ज्यांनी आपल्याला प्रतिक्रिया दिलेली आहे ही लोक मराठी आहेत, म्हणजे स्थानिक लोक आहेत, महाराष्ट्रातली लोक आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की लाडक्या बहिणीला भरभरून पैसे दिलेले आहेत, परंतु इथल्या लाडक्या बहिणींना कुठे ना कुठेतरी सरकारने रस्त्यावरती आणलेलं आहे. कुठेतरी बहुजन विकास आघाडीचे जे महापौर आहेत, माजी महापौर Rupesh Jadhav, ते यांना मदत करतायत, त्यांनी यांना शौचालयाची व्यवस्था करून दिलेली आहे, 2 वेळचं त्यांना जेवण देतात आहेत. परंतु आमदारांचं काय? त्यात रुपेश जाधवांनी यांना ट्रान्झिट कॅम्प मिळावा अशी मागणी केलेली आहे बहुजन विकास आघाडीतर्फे. तर 7 बिल्डिंग ज्या धोकादायक होत्या त्या तोडण्यात आलेल्या आहेत. मग 41 इमारतींचं काय होईल? कुठे ना कुठे जर ह्या इमारती तोडायच्याच होत्या तर त्या निवडणुकीच्या आधी का तोडल्या गेल्या नाहीत? परंतु कुठे ना कुठे बहुजन विकास आघाडीने केलेली मागणी तिला किती यश मिळेल हे काळच ठरवेल. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.